मनोज जरांगे हे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या वेशीवर धडकणार असून त्यानंतर पासून आंदोलन करणार आहेत आरक्षण मिळावं यासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे यांनी मुंबईकडे कूच केली आहे आंतरवाली सराटीतून त्यांनी मुंबईकडे कूच केली असून त्यांच्यासोबत लाखो समाज बांधव आहेत जरांगे यांच्यासोबत शेकडो गाड्यांचा मोठा तापा असून प्रवासासाठी तसेच आंदोलनासाठी अत्यावश्यक गोष्टी सोबत घेण्यात आल्या आहेत मनोज जरांगे हे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या वेशीवर धडकणार असून त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट पासून आंदोलन करणार आहेत मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी केसेस मागे घेण्यात याव्या यांसह काही मागण्यांसाठी मनोज जरांगे आंदोलन करणार आहेत पूर्व परवानगीशिवाय मुंबईत आंदोलन करण्यास हायकोर्टानं मनाई केल्यानंतरही मनोज जरांगेंनी मुंबईच्या दिशेनं कूच केली आणि वाटेतच मनोज जरांगेंना सरकारकडून सरप्राईज मिळालं जरांगेंना मुंबईत एक दिवस आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळाली आहे अर्थात ही परवानगी देण्यात आली आहे एकोणतीस तारखेला फक्त सकाळी ते संध्याकाळी वाजेपर्यंत आंदोलन करण्याची मुभा असेल तसेच आझाद मैदानावर पाच हजार लोकांनाच एंट्री असेल असं परवानगी देताना म्हटलंय राज्य सरकारकडून राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत शिष्टाई करणार आहे जरांगेंच्या मनधरणीची जबाबदारी या दोन्ही नेत्यांच्या खांद्यावर आहे पाहण्यासाठी आजच विदर्भ दूत न्यूज चॅनलला ला सबस्क्राइब करा आणि बेल ऐकून क्लिक करा